नमस्कार मंडळी.
कोणत्याही सणासुदीसाठी किंवा घरातील छोट्या मोठ्या समारंभासाठी आपण ही ढाबा स्टाईल छोले आणि गव्हाच्या पिठाची टंग फुगणारी अशी पुरी बनवू शकतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छोले बनवण्यासाठी रात्री मी एक वाटी छोले भिजत घातले होते. पुरेसे पाणी घालून एका मोठ्या पातेल्यामध्ये भिजत घातलेले होते. आता ते एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेणार आहे. काढून घेतल्यानंतर उरलेल्या पाण्यात फेकून देणार आहे. यामध्ये वापर करणार नाही त्या पाण्याचा. कुकरच्या डब्यामध्ये छोले बुडतील इतपत आपण पाणी घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हळद देखील टाकलेली आहे. हळद आणि मीठ छोल्यामध्ये सगळीकडं पसरेल त्यासाठी चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरच्या डब्याला कुकरमध्ये ठेवण्याआधी त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या द्यायच्या, म्हणजे चांगले मऊ शिजतील. छोले शिजेपर्यंत आपण इथे पुरीसाठी कणिक मळून घेऊया. इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. मी इथे थोड्याच पुऱ्या करून दाखवणार आहे, त्यासाठी मी एक वाटीच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त पुऱ्या बनवायच्या असतील तर तुम्ही जास्त पिठाचा वापर करू शकता. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे मी 1 चमचा रवा घेतलेला आहे. त्यामध्ये रवासुद्धा टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. हे सर्व जिन्नस हातानेच एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणिक मळायचे आहे. कणिक मळताना आपल्याला कणिक अगदी घट्ट अशी मळायची आहे, मऊ करायची नाही आहे. त्यामुळे पुऱ्या आपल्या छान होतील. त्या इथे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कणिक अगदी मी घट्ट मळून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आता एक ओला कपडा झाकून घेणार आहे. ओला कपडा झाकून ठेवल्यानंतर 1 ते 1.5 तास कणिक मी अशीच झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण छोले बनवण्याची रेसिपी बघूया. छोले इथं अगदी मऊ शिजलेले आहेत. बघा, इथं पटकन तुटले जातात. गॅसवरती इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घातलेला आहे. आपण आता काही खडे मसाले बघूया. अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, 1 स्टारफूल घेतलेला आहे, 2 तमालपत्र तुकडे करून घेतलेले आहेत, 4 ते 5 दालचिनी घेतलेले आहेत, 4 लवंगा घेतलेले आहेत आणि दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. हे सर्व खडे मसाले गरम तेलामध्ये टाकणार आहे. आता बघा, इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेऊन त्याची पेस्ट बनवलेली आहे, ती आता इथे मी टाकलेली आहे. त्याच्यानंतर तेल सुटेपर्यंत कांदा पेस्ट आपण परतवून घ्यायची आहे. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये 2 टोमॅटोची प्युरी करून टाकलेली आहे, तीसुद्धा तेल सुटेपर्यंत इथे परतवून घ्यायची आहे. कांदा आणि टोमॅटो पेस्ट तेल सुटेपर्यंत इथं परतवून घेतलेले आहे. आता त्यामध्ये 1 चमचा आलं आणि लसूण पेस्ट करून घातलेली आहे, तीसुद्धा इथे छान परतवून घ्यायची आहे. त्यामध्ये काश्मीरी लाल तिखट 1 चमचाभर टाकणार आहे. धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, घरी बनवलेलं लाल तिखट 1 चमचा. तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त आवडीनुसार कमी करू शकता. हे सर्व जिन्नस छान एकसारखे परतवून घ्यायचे तिथे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपण छोले शिजवतानासुद्धा थोडं टाकलं होतं, त्यामुळे इथे बेतानच घालायचं आहे. आता त्यामध्ये आपण शिजवून घेतलेले छोले टाकायचे आहे बघा इथे आणि सर्व मिक्स करायचं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चमचाभर हातावर क्रश करून कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथीमुळे खूप छान चव येते, अप्रतिम चव येते. आणि या सर्वांमध्ये एक सिक्रेट मसाला म्हणजे हा किचन किंग मसाला 1 चमचा छोले आपण टाकणार आहे. बनवल्यानंतर आपल्याला मसाला थोडा वेगळा आणि छोले असे वेगळे वाटायला लागले तर इथे स्मॅशरच्या साहाय्याने थोडासा आपण छोले दाबून घ्यायचे, म्हणजे स्मॅश करून घ्यायचे किंवा वाटीत बाजूला थोडेसे छोले घेऊन स्मॅश करायचे आणि ते छोल्यामध्ये टाकायचे. त्यामुळे छोलेला दाटसरपणा येतो आणि चवही खूप छान होते. छोले आपले बनवून झालेले आहेत. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊया.
पुऱ्या बनवण्यासाठी आपण जी कणिक भिजवून ठेवलेली होती कापड झाकून ती काढायचं आणि पुन्हा एकदा कणिक हातानेच एकसारखी करून घ्यायची, मळून घ्यायची. म्हणजे कणिक इथं छान भिजलेली आहे. त्यामध्ये रवा असल्यामुळे आपण 1 ते 1.5 तास भिजत ठेवलेले आहे. रवा नाही घातला तर एक अर्ध्या तासात आपण पुऱ्या बनवू शकतो. पुऱ्या बनवण्यासाठी आपण सुपारीपेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा, म्हणजे आपल्याला पुरी बनवता येईल. लाटण्यासाठी इथे मी थोड्याशा तेलाचा वापर केलेला आहे. थोडंसं तेल लावायचं आणि पुरी आपल्याला आपल्या आवडीनुसार आकाराची बनवायची, लहान मोठी अशी. पुरी बनवत असताना आपण जी पुरी लाटणार आहे ती थोडीशी जाडच ठेवायची, अगदी पातळ करायची नाही. तसं जर पातळ झाली तर पुऱ्या आपल्या कडक होतात, त्यामुळे थोडीशी जाड ठेवायची. त्यामुळे अशा पुऱ्या टम्म फुगतात. बघा इथे किती छान झालेली आहे पुरी. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.